हाय, हॅलो, नमस्कार. आणखीन एका नवीन कोऱ्या ब्लॉगमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे.
एक पातेलं घ्यायचं आहे, याच्यामध्ये एक ग्लास पाणी घ्यायचं आहे, अजून एक ग्लास पाणी घ्यायचं आहे.
तर चला आजच्या ब्लॉगला सुरुवात.
बघू शकता आता पाणी घातलेलं आहे पातेल्यात, 2 ग्लास. 2 ग्लास पाणी घेतलेलं आहे आपण. आता परवा तयार केलेली जी पावडर होती केसांच्या वाढीसाठी त्यातली 1 चमचा पावडर टाकूया या पाण्यात. ह्यात थोडंसं आलं लागणार आहे आपल्याला, आलं पण किसून टाकायचं आहे थोडंसं. 1 इंच आलं लागणार, एवढं 1 इंच आलं किसून टाकायचं आहे या पाण्यात आपल्याला. बघू शकता इथं गॅस लावलेला आहे, मंद आचेवर हे पाणी चांगलं उकळून घ्यायचं आहे, म्हणजे चहा उकळून घेतो तसं अगदी उकळून घ्यायचं आहे हे पाणी. म्हणजे यातले मेथी, कढीपत्ता, कलोंजी आणि रोजमेरीचं अर्क त्या पाण्यामध्ये उतरेल आणि आपल्या केसासाठी ते बेनिफिट ठरेल. आपण याचं हेअर सिरम करणार आहोत किंवा टॉनिक म्हणू शकताय तुम्ही. तर याचा अर्क उतरून हे पूर्ण पाणी चांगलं उकळायला पाहिजे, बारीक गॅस ठेवायचा म्हणजे अर्क उतरतो. तर हे पाणी चांगलं उकळू दे, त्यानंतर भेटू आपण. बघू शकताय अजून गॅस बारीकच आहे, मस्तपैकी बारीक गॅसवर हे पाणी चांगलं उकळलेलं आहे. म्हणजे मेथी, कढीपत्ता, रोजमेरी आणि कलोंजीचा अर्क या पाण्यात उतरतो. तर अशा प्रकारे हे पाणी चांगलं उकळून घ्यायचं आहे आणि आलं घातलेलं आहे, विशेषतः आल्याचा खूप छान सुगंध येत आहे. आता हे पाणी जवळजवळ उकळलेलं आहे. 1 ग्लास होईपर्यंत हे पाणी उकळायचं आहे, आटवायचं आहे आपल्याला. म्हणजे बरोबर 2 ग्लास पाणी घेतलं होतं, 1 ग्लास आटवायचा आहे.
म्हणजे निम्मं करायचं आहे. तर बघू शकता आता इथं पाणी हे उकळलेलं आहे चांगलं. आता मी गॅस बंद करते. सगळा या अर्क या पाण्यात उतरला आहे, बघू शकता आता. आता हे पाणी थंड करून घ्यायचं. थंड झाल्यावर गाळून घ्यायचं आहे. चला तर हे थंड करून घेऊ. थंड झाल्यावर गाळून घेऊ.
एक ग्लास घेतला, याच्यावर आता एक गाळणं झाकू घालून घेऊ आणि हे उकळलेलं पाणी यात टाकून घेऊ. आता या पाण्यात सगळा अर्क उतरलेला आहे त्या घातलेल्या तयार केलेल्या औषधाचा, त्यामुळे हे पाणी हिरवं दिसत आहे. आता हे पाणी पूर्णपणे गार झालेलं आहे. अजून थोडं गार व्हायला पाहिजे. गार झाल्यानंतर एका स्प्रे बॉटलमध्ये हे घालून घेऊ. बऱ्यापैकी गार झालेला आहे काढा, टॉनिक म्हणा, या स्प्रे बॉटलमध्ये भरून घेतलेला आहे. आता छान अर्क उतरलेला आहे याचा या बाटलीमध्ये छान अर्क उतरलेला आहे, त्यामुळे बाटलीतलं पाणी थोडंसं हिरवं दिसत असेल तुम्हाला.
आता दे.
स्प्रे बॉटलमध्ये ह्या काढा भरून घेतलेला आहे, म्हणजे टॉनिक, हेअर टॉनिक म्हणू शकता तुम्ही. त्यामुळे हे पाणी थोडंसं हिरवं दिसत असेल तुम्हाला, बघू शकता. असं स्प्रे बॉटलमध्ये भरून ठेवलेलं आहे पाणी गार झाल्यावर, त्यामुळे हिरवं दिसत असेल. आता केस विंचरून गुंता काढून घेतलेला आहे मी. पूर्णपणे केस विंचरलेले आहेत माझे, गुंता पूर्णपणे काढून घेतलेला आहे. आणि हे बॉटल आता केसांच्या मुळाजवळ स्प्रिंकल करायची अशी, बघू शकता. मस्त छान स्प्रे होत आहे, म्हणून केसांना जरा गार गार वाटत आहे. आणि हलक्या हातानं मालिश करायची याला मुळाशी. हां, अगदी हलक्या हातानं मालिश करायची केसांच्या मुळाशी, फक्त मुळाशी मारायची आहे केसांच्या. आणखीन जरा आणि हलक्या हातानं मालिश करून घेऊ. केसाच्या मध्यावर बारलेला आहे बरोबर. थोडंसं आणखीन थोडं मारून घेऊ.
प्यायची बॉटल संपत आली आता, संपली तर कसं भरणार? अजून आहे का?
तुम्ही लेंथवर पण मारू शकताय. मी आज डोक्यावर आंघोळ करणार आहे, त्यामुळे तर आज रविवार आहे, मला डोक्यावर न्हायचं आहे म्हणून हा काढा केलेला आहे.
मला
दाखवला तुम्हाला हा व्हिडिओ. अशी स्प्रे पूर्ण डोक्याच्या मुळाशी स्प्रे मारून घ्यायचा आहे आणि हलक्या हाताने मालिश करायची आहे.
हिला कसं
बघू शकता असं.
मी बी
असे हलक्या हाताने मालिश करून घ्यायचे आहे. लेंथला सुद्धा तुम्ही मारू शकताय, मारलेले नाही आहे. किंवा तुम्ही शॅम्पूच्या पाण्यात सुद्धा हा उरलेला काढा मिक्स करून आंघोळ करू शकताय. खरं आयुर्वेदिक शॅम्पू पाहिजे, त्यामुळे जास्त इफेक्ट येईल, नाहीतर केस करण्या थांबायच्या ऐवजी तुम्हाला नुकसान होईल केसांना. त्यामुळं तेवढी काळजी घ्या. शॅम्पू चांगला, आंघोळ करताना शॅम्पू चांगला वापरायला पाहिजे, त्यामुळे जास्त इफेक्ट होईल. नुसतं स्प्रे बॉटल अशी मारून घ्यायची आहे सगळ्या मुळाला जवळ. मागं मारते आता स्प्रे बॉटल. तुम्ही लेंथला सुद्धा मारू शकताय आणि हलक्या हातानं मालिश करायची आहे. ह्या काढ्यातले सगळे घटक खूप फायदेशीर आहेत आणि एकदा वाळल्यानंतर केस वाळले की तुम्ही आणखीन थोडा स्प्रे मारू शकता जर तुमच्याकडे वेळ असेल तर, आणि लेंथवर सुद्धा मारू शकताय. आणि जर काढा उरलेला असेल तर चांगला आयुर्वेदिक शॅम्पू घेऊन त्या काढ्यामध्ये शॅम्पू मिक्स करून घ्या आणि तो शॅम्पू डोक्यावर वापरा, म्हणजे तुम्हाला काही नुकसान होणार नाही. तर अशा प्रकारे हे काढ्याचे फायदे आहेत. तुमच्या केसांसाठी खूप फायदेशीर आहे हा स्प्रे. तुमच्या केसाला वाढ तर होणारच आहे, केसांची मुळं पण स्ट्रेंथ होतील, मुळं पण तुटणार नाहीत मुळाशी जर मारलं तर. त्यामुळे तुमची केसांची वाढ तर होईल, केस चांगले लांब मजबूत आणि घनदाट होतील हा स्प्रेनं. स्प्रे मारून नुसता उपयोग नाही, ती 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 कालच्या व्हिडिओमध्ये दाखवलेली पावडर पण घ्यायची आहे आणि केसाला ऑइल मसाजसुद्धा करायचा आहे. ऑइल मसाजचा व्हिडिओ नंतर टाकणार आहे मी. तर अशा प्रकारे केस वाळल्यानंतर तुम्ही आणखीन थोडा स्प्रे मारून घेऊ शकता केसाला, त्यामुळे तुमच्या केसाला चांगला फायदा होईल. त्यामुळे केस लांब, घनदाट आणि मजबूत. तर कसा वाटला आजचा छोटासा व्लॉग व्हिडिओ? आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बघितल्याबद्दल धन्यवाद. Thanks for watching. Bye bye.